रणजित जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोल नाही माणूस आहे. माणूस किती भेट नको, माणूस किती भेट नको. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, लढा आमच्या न्यायासाठी, लढा आमच्या न्यायासाठी.
मी विक्रमगड अ, नगरपंचायतमध्ये आलो आहे. इकडे पाण्याची समस्यासाठी श्रमजीवी संघटनाचे काही ग्रामस्थ लोक आले आहे. त्याची समस्या ग- जाणून घेऊ की पाण्याची काही समस्या आहे. तर आपल्यासोबत आहे अ, श्रमजीवी संघटनाचे तालुका अध्यक्ष मंगेश काळे साहेब. त्याला आपण विचारू काय त्याची समस्या आहे.
आज गेली संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत आणि संविधानाने दिलेले ज्या मूलभूत अधिकार आहेत, हे मूलभूत अधिकार पंच्याहत्तर वर्षानंतर आम्हाला अजून आमच्या गरीब जनतेला मिळत नाही. ही आमच्यासाठी अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. जे आमच्या आदिवासी कातकरी पाड्या आहेत विक्रमगडच्या हद्दीमध्ये, त्या पाड्यांना आताच्या पंच्याहत्तर वर्षानंतर ज्या ठिकाणी स्मशानभूमी आहे, जिथे माणूस मेल्या मेल्यानंतर त्याची राख धुतली जाते, अशा राखेचं पाणी ह्या आमच्या गोरगरीब कातकरी वस्तीमध्ये पिण्यासाठी गेलं जात आहे. म्हणजे अजूनपर्यंत आम्हाला पिण्याची पाण्याची पंच्याहत्तर वर्षानंतर पिण्याची पाण्याची व्यवस्था झालेली नाही. जोपर्यंत आम्हाला हे शुद्ध पाणी, पिण्यासारखं पाणी जर आम्हाला मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आज इथून उठणार नाहीत. आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे.
सगळ्यांची मिक्स.